सणासुदीच्या दिवसात अकोला शहरात मोबाईल चोरटे अधिक सक्रिय झाले आहेत. गणेशोत्सवाच्या सणांमध्ये गणेश मंडळे, बाजारपेठा तसेच सार्वजनिक ठिकाणी नागरिकांच्या वाढलेल्या गर्दीचा फायदा घेत हे चोरटे मोठ्या शिताफीने चोरी करत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून समोर आले आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या एका उपहारगृहात गर्दीचा फायदा घेत चोरट्याने दोन मोबाईल चोरल्याची घटना घडली आहे. गणेश स्थापनेच्या दिवशी या चोरट्यांनी अकोला शहरात अनेक मोबाईल लंपास केले आहेत. विशेष म्हणजे एक चोरटा एका उपहारगृहाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या चोरट्याची मोबाईल चोरीची शैली पाहून तुम्हीही थक्क व्हाल. चोरट्याने प्रथम एक प्लास्टिकचा कागद आणला आणि मोबाईल मालकाच्या खांद्यावर ठेवून त्यावर हात ठेवला. काही क्षणातच त्याने हाताच्या करामतीने मोबाईल लंपास केला. विशेष म्हणजे या चोरट्याने सकाळी साडेसात वाजता भर दिवसा चोरी करत पोलिसांना मोठे आव्हान दिले आहे. रामदासपेठ पोलीस सध्या या संदर्भात तपास करत असून आरोपीचा कसून शोध घेत आहेत.